उद्या आहे ना शीतल साठे वगैरे येणार इकडे. हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचा कार्यक्रम आहे उद्या. शीतल साठे गायक येणार आहे. वंचित बहुजन आघाडी यांच्या पक्षातर्फे अंजलीताई आंबेडकर आहे ना, प्रकाश आंबेडकरांच्या मिसेस, त्या पण येणार आहे.
ते टेबल बोललो आलं, राऊंड टेबल लावते त्यात म्हणा उद्या मी आहे सांगितलं उद्याचा माझा आहे, पण खुर्च्या बिरच्या ते हे आहे ना, ऑप्शन आहे, सकाळच्याच रेडी करून द्यायला लागतं ना त्यांना सगळं आपल्याला. नाही आहे माझा सकाळचा नाही, माझा आहे 4 वाजता. सगळे नाही म्हणा, मला तर ते 8 आणले तरी बस होते. 8 पाहिजे, 8 टेबल 8 कवर सांग, बाकी राहिले तरी जमन. 8 लावायचे नाही, सोपा असलं तर सांग ना, 5 आणायला लागतील तर तुझं बाहेर
सोशल मीडियाचा
बरोबर.
आपल्या डोक्याच्या वर चालला
तुला पण
आणि शेवटी आज जर हा कार्यक्रम आपण नाही केला तर इथून पुढे तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांना राहत नाही.
अरे मी गेलाय बघ.
तुम्ही काही सांगितलं तर लोक ऐकतील.